शेतकरी मित्रांनो, रामराम. सांडोळचा शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, वांगे पिकावरील या सततच्या पावसामुळं शेंडे आळी आणि फळफूग करणारी आळी कंट्रोल होते आहे न होते आहे तोपर्यंत दुसराच प्रॉब्लेम आला आहे. तर हे का अशा पद्धतीने वांग्याच्या शेंड्यावर मध्यभागी पिवळे डाग यायला सुरुवात झाली आहेत. तर हे कशामुळे याल्यात आणि ह्याला आपल्याला उपाय काय करायला पाहिजेत ही सविस्तर माहिती आपण अगदी कमी वेळामध्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, व्हिडिओला लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, सततच्या पावसामुळं विशेष करून शेंड्याच्या पानावर असे मध्यभागी पिवळे डाग यायला सुरुवात झाल्यात. त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे वरून पाऊस चालू आहे आणि त्याच्यामुळं आपल्या वांगी पिकाच्या पांढऱ्या मुळाची वाढ होईना गेली आहे आणि पांढरी मुळ्याची वाढ न होत असल्यामुळं आपल्या वांगी पिकावर अन्नद्रव्याची कमतरता पडलेली आहे आणि अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळं हे का अशा पद्धतीनं वांग्याच्या पानामध्ये ती मध्यभागी विशेष करून शेंड्याच्या पानावर पिवळे डाग यायला सुरुवात झालेली आहेत. हे सर्वात महत्त्वाचं कारण आहे. तर आपल्याला उपाय काय करायला पाहिजेत, तर हे अन्नद्रव्याची कमतरता आपल्याला भरून काढायच्यात. तर भरून काढायचे तर कसं काढावं, तर ह्याला आपल्याकडं दोन पर्याय आहेत. पहिला पर्याय म्हणजे आपल्याकडे जर ठिबक असलं तर आपण ठिबकमधून अन्नद्रव्य देऊन ते पूर्ण करू शकतो. ज्या शेतकऱ्याकडे ठिबक नाही त्या शेतकऱ्याने फवारणीमधून अन्नद्रव्य देऊनसुद्धा आपण हे पिवळे आलेले डाग हिरवेगार करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, ज्यांच्याकडे ठिबक आहे त्या शेतकऱ्यांनी एकरी अडीच ते तीन किलो वनिता कंपनीचं रेमेडी हे जर मायक्रोन्यूटन दिलो तर हे जे अशा पद्धतीने पिवळे आलेले डाग हे नाहीसे होतील. तर आम्ही रेमेडी वापरता म्हणून तुम्हाला रेमेडी सांगितलो, तुम्ही कोणत्याही कंपनीचं घ्या, आम्हाला काही देणं घेणं नाही. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्याकडे ठिबक नाही त्याने कसं करा, तर त्या शेतकऱ्यांनी फवारणीमधून आपल्याला चिलेटेड मायक्रोन्यूटन घ्यायचं आहे. चिलेटेड म्हणतोय म्या, सल्फर सल्फेट नाही. तर शेतकरी मित्रांनो, चिलेटेड मायक्रोन्यूटन आपल्याला फवारणीसाठी एका पंपासाठी पंचवीस ते तीस ग्राम घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीनं जर आपण चिलेटेड मायक्रोन्यूटनची फवारणी केलो तर हे जे आपल्याला पिवळे डाग दिसायला ते हे पिवळे डाग चार दिवसामध्ये आपले नाहीसे होतात. आणि दुसरा एक मुद्दा, ज्या शेतकऱ्यांनी ठिबक वाटे सोडलेत मायक्रोन्यूटन त्यांनी फवारणीमधून बी घेतलं तर काही वाया जाणार नाही, त्याचासुद्धा आपला फायदाच होणार आहे. तर ठिबक वाटे जरी शेतकऱ्यांनी सोडले असले तर फवारणीमधूनही घेतलं तर चांगलंच आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं हे महत्त्वाचं कारण आहे आणि उपायसुद्धा जबरदस्त आहे. तुम्ही करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नाही आवडलं तर न करा. तसं काय आपल्याला तुमच्या मोबाईलमध्ये येऊन काही मी बटन दाबणार नाही. धन्यवाद.